उलटून गेला तरी अद्याप अध्यक्ष महोदय आपल्या या अपघाताच्या मोबद अपघाताच्या बाबतीत ज्यांची जवळपास नऊ जणांचा मृत्यू झाला आणि आळेफाटा ते नारायणगाव या टप्प्यातील सभापती कॉर्नर या ठिकाणी अध्यक्ष म्हणजे नाशिक पुणे महामार्गावरचा अपघात आहे, नऊ जणांचा मृत्यू झाला. उत्तरात आपण सांगितलेलं आहे मंत्री महोदय की काय काय काळज्या घेण्याची आता सूचना दिलेली आहे, पण अध्यक्ष महोदय ज्यांना मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्री सहायता निधीतून झालेली आहे, प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे, ते दीड महिना झाला तरी अद्याप प्रस्ताव मंजूर झालेला नाही. तर या नाशिक पुणे महामार्गावरील नारायणगावच्या जवळच्या झालेल्या अपघातात जे ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांना मदत कधी देणार आणि विलंबाची कारणं काय आहेत आणि कधी हा प्रस्ताव मंजूर होणार?
अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ नेते सन्मान्य jayant patil साहेबांनी सांगितलेली घटना ही खरी आहे. सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता नाशिक पुणे महामार्गावर ही घटना घडली होती आणि त्या अनुषंगानं नारायणगाव पोलीस स्टेशन पुणे ग्रामीण येथे सतरा जानेवारीला भारतीय न्याय संहिता एकशे पाच, दोनशे एक्क्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, एकशे पंचवीस अ ब यानुसार मोटर वाहन कायदा कलम प्रमाणे एकवीस ऑब्लिक वीस पंचवीस दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात त्यांनी जे म्हटलं आहे की नऊ लोकांना त्या ठिकाणी मृत्यू झाल्यामुळे अजून मदत दिलेली नाही, दुर्दैवानं नऊच्या नंतर एक दहावी देखील मृत्यू त्या ठिकाणी झाला आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजींनी त्याच वेळेस ट्विट केलं होतं आणि त्यावेळेस मदत देखील जाहीर केली होती, परंतु ती देण्यामध्ये त्यावेळेस विलंब झाला आणि कालच त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांकडे संपूर्ण रक्कम वर्ग करण्यात आलेली आहे. काही कागदपत्र घेऊन त्यांच्या खात्यात देखील ते तातडीने देण्यात येईल, देण्यात आले, जिल्हाधिकाऱ्यांकडे सोपविण्यात आली आहे रक्कम.
ठीक आहे. पुढची अ, सात नंबर घेण्यापूर्वी अ, सोनवणेजी, आपण अ, लक्ष.